दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
15 मे रोजी सेवानिवृत्त पोलीस प्रतिष्ठानच्या वतीनं सभासद स्नेह मेळावा आणि वार्षिक बैठकीचं आयोजन ग्रामीण पोलीस मुख्यालय सोलापूर येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामकृष्ण डंके, जिल्हा कोषागार कार्यालय अधिकारी सोलापूर, तसंच अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री, पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम येथे मृत्यू पावलेल्या नागरिकांना 2 मिनिटं उभं राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री आणि जिल्हा कोषागार अधिकारी रामकृष्ण डंके यांनी मार्गदर्शन केलं. निवृत्त वेतनधारकांना कोणती अडचण आली तर सोडवण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमात प्रतिष्ठानचे सचिव अरुण कदम यांनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत असलेल्या कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवृत्त पोलीस अधिकारी मीनाक्षी पेठे यांनी केलं. या कार्यक्रमात उपस्थित राहिलेल्या सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि पत्रकारांसाठी अल्पोपहार, चहापान याचं आयोजन करण्यात आलं होतं. मुकद्दर का सिकंदर या हिंदी आणि मराठी सदाबहार देशभक्तीपर गाण्याचा कार्यक्रम देखील यावेळी पार पडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.